नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. सहर्ष स्वागत. कडक उन्हाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. शुभ दुपार सर्वांना. सहर्ष स्वागत. या आंबे खायला. हॅलो एजे दादा, hello hello. Free bird, hello hello. सहर्ष स्वागत आपलं. धन्यवाद. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅलो हॅलो, नमस्कार, सहर्ष स्वागत. लाईक करा, कमेंट करा. या आंबे खायला. मस्त गावरान आंबे बघा. बघा आंबे मस्त गावरान.
या लाईक करा, कमेंट करा. Thank you God, तुम्ही वाचलात नाव माझं. <laughs> वाचला जात नाही काय कोणाला? <laughs> वाचायचं काय एवढं अवघड आहे? <laughs> कोणाला जमत नाही नाव वाचायला. हो का? अरे वा, वाचणं एवढं अवघड नाही ना आपल्याला, काय सवय आहे ती वाचायची. हो ना. <laughs> अरे ते नावाचं एवढं स्पेलिंग हे करून ठेवली तर मग वाचलं जात नाही ना काही काही ना. Like done, thank you so much sir. स्वागत सर्वांचं. या आंबे खायला. तर नाव काय पण तुमचं? जेवण झाले का? नाही, दुपारचं बाकी अजून, दुपारचं करू. हे आलो बैलांना चारा पाणी टाकायला, पाणी चारा गिरा टाकला त्यांना दुपारचं. आता जातो घरी. हे आंबे वगैरे वानरं लय परेशान करतात. पूनम, अच्छा अच्छा, पूनम ताई, ओके. तर ते आंबे माकडं राहतात ना, तर ते भलते दुपारच्या टायमाला येतात आणि आंबे खातात, तर खूप परेशानी होऊन जाते. तर तुमचं झालं का जेवण? सी सी वर्षांचं पण सहर्ष स्वागत. Thank you so much. उतरा खाली. तर बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. कोणी जे नवीन असतील वर बसले तर चॅनल सबस्क्राईब पण करू शकता, तेवढंच तुमचे आशीर्वाद आहे की नाही. नाही अजून दादा जेवण. हो का? मला दुपारचं करायचं आहे, करू, अजून काही भूक नाही आहे तर करू आता. ऊन पण खूप आहे. रोज असते का दादा लाईव्ह? नाही, रोज नाही घेत मी. काल घेतली होती ना, आज घेतो थोडा वेळ, रोज नाही घेत. जिवार येते ते. मी सबस्क्राईब केलं बरं का. ओके ओके, thank you, धन्यवाद. धन्यवाद. मी केलेलं आहे बहुतेक पहिले, I think, काय माहीत माझ्या लक्षात नाही का पहिला. Thank you so much, खूप छान माहिती. मी केलं I think आपण मी पहिले केलेलं आहे काय माहीत, माझ्या लक्षात नाही आहे, कारण मी लाईव्हच नाही घेत, त्यामुळे भेटीगाठी होतच नाही कोणाच्या. आणि ते लाईव्ह कुणाला, तुम्हाला का नाही? कारण मी पहिले भेटलोय बहुतेक तुमचं, हा भेटलोय I think आपण कोणाच तरी लाईव्हला दिसलात तुम्ही कोणाच्या तरी लाईव्हला. मी पहिले तुम्हाला खूप ठिकाणी हा पाहिलं ना. मग मी काय म्हणतोय आपण तेच ना, मग मी लाईव्ह घेत नाही, कुठं जात नाही पण नाही लाईव्हला. आता जीवार येतं एकसारखं, उन्हाचं कंटाळा आहे तुम्हाला डायरेक्ट. मी आता झोपेलो होतो आतापर्यंत, अकरा वाजेपासून झोपलेलो होतो, तर आता एक दीड वाजता उठलो. I D पाहिली असेल दादा माझी. हा तुमची I D बघितली. हा ना.
तर आत्ता उठलो, म्हणलं चारा पाणी करावं थोडा आणि बसलो आता निवांत. म्हटलं करू पाहू येतं का कोणी, जातं का कोणी. तर सहर्ष स्वागत सर्व. आता नाही दिसत तुम्ही जास्त, कुठे आहे? मी फिरतच नाही अहो, रिकामा लपड्याचे काम, लयच भांडणं व्हायची. मी जिथे गेलो तिथं भांडणं व्हायची. <laughs> हे ओके दादा, जिथे गेलो तिथं भांडणं व्हायची. <laughs> आपण जातच नाही, कुठंच नाही जात आता. लाईव्ह बी घेत नाही, लाईव्ह जात नाही जास्त दिवसभर. नाही तर दिवसभर त्याला डाटा पण संपायचा आणि चार्जिंग. मँगो द्या पाठवून आम्हाला पण. ओके ओके, जावा घेऊन. गावरानी मस्त आंबट आंबट आहे, मस्त आंबा आलाय, पूर्ण आलाय. हो ना दा, नुसते भांडणे हा. <laughs> त्यामुळे लय वैताग आला होता, लय कंटाळा आला होता डायरेक्ट. याला काही म्हण, ते याला काही म्हण, याचं धुई त्याचं धुई, यानं असं म्हणलं आणि त्यानं तसं म्हणलं, हे ते जॅक मारा. त्यामुळं नको ते भांडणं, नको ती लाईव्ह, फक्त व्हिडिओच बरे आपले. व्हिडिओज बनवतो मी फक्त आता, त्यामुळं काही टेन्शन नाही, डाटा पण वाचतो. मस्त आदबशीर, टेन्शन पण राहत नाही, झोप पण होते बद्द पद्धतशीर आणि कोणी म्हणतही नाही. हे बघा इशूताई पण आले. इशूताई आता जवळजवळ तीन महिने झाला असन दर्शन दर्शन भेटावा झाला आज इशूताईचं. व्हिडिओ पाहायला मी. Okay, thank you so much पूनमताई. तर इशूताई तुमचं सहर्ष स्वागत, खूप दिवसानंतर आलात तर या आंबे खायला. इशूताई सहर्ष स्वागत. तर बोला. हा, ते काय लाईव्हचा वॉच टाईम एकदाच भेटतो, पण मग व्हिडिओचं कसं, व्हिडिओ जसे आपले पळतीन तस तसा वॉच टाईम भेटतच राहतो आपल्याला, भेटतच राहतो, थांबत नाही तो वॉच टाईम, भेटत राहतो कंटिन्यू, व्ह्यू पण वाढतेत. लाईव्हचं कसं एकदा बघितलं लाईव्ह कोणी एक तासाची लाईव्ह कोणी बघत नाही परत, आहे की नाही. तुमचा आवाज कोणाशी तरी मिळतो. कोणाशी? आईला माझा डुप्लिकेट आहे काय? कोण माझा आवाज? What is दिस? कोणाशी मिळतो बाप्पा माझा आवाज? कोणाशी मिळतो? अवघड धंदे झाले मग आता. इशूताई एक कमेंट केली पळाली काय? कोणाशी? Yes yes your voice bro. <clears throat> अच्छा, yes your voice bro. What is this? I do not understand your comments. पण लाईव्हचं जास्त चालते दादा. अहो तुम्हाला सांगतो, हे लाईव्हचं घेऊन राहिले हो, ते मोनो झालं राक्षस रडत्या हो, त्यांचे डॉलर जमा होत नाही. काय सांगा तुम्हाला.
डॉलर जमा होत नाही. हो, डॉलर तर जमा होतही नाही आणि ते यूट्यूब काय करतं, त्यांना पण लाईव्हच घ्यायला होता सुपर चॅट करा. व्हिडिओ कोण नाही पाहत जास्त. अहो, व्हिडिओ जास्त पाहतात लोक, लाईव्ह कोण नाही पाहत. लाईव्ह एकदा बघितलं की संपला विषय. अच्छा, हां. व्हिडिओ हा वर्षानुवर्षे चालतो. तुम्ही आज एक व्हिडिओ टाकला तर तो कंटिन्यू तो व्हिडिओ चालेल. समजा एखाद्या वेळेस सर्चिंगला आला तर कोणीही बघतं. तुमची लाईव्ह बघणार आहे कोण? परत बंद केल्यावर लाईव्ह कोणीच नाही बघत. एका तासाची लाईव्ह कोणी बघत नसतं. त्यामुळे लाईव्हचं जास्त काही आपण मनावर घेत नसतो. व्हिडिओ वर्षानुवर्षे डॉलर देऊ शकतो आपल्याला. समजा एका व्हिडिओला यावर्षी तीन हजार व्ह्यू आले तर एक डॉलर जमा होतो, बरोबर आहे. जर समजा अचानक पुढच्या वर्षी तो सर्चिंगला आला, पुढच्या वर्षी तीन चार हजार व्ह्यू आले, परत एक डॉलर जमा होतो. लाईव्ह परत नाही बघत कोण, बरोबर दादा. हां, कारण एका तासाची कोणाला वेळ? इथं पाच मिनिटाचा व्हिडिओ कोणी प चांगला बघत नाही राहून नीटनेटका, आहे की नाही? पाच मिनिटाचा व्हिडिओ कोणी मनापासून बघत नाही आणि लाईव्ह एका तासाची कोण बघणार आहे? तेवढ्या अपेक्षा ठेवायच्याच नाही. फक्त आपण आपलं काम करत राहायचं मनापासून. आपले व्हिडिओ छान छान बनवत राहायचे, चालू द्यायचं दणका. हे बघा, ज्यांनी व्हिडिओवर मोनो केलं आणि आणि या- ज्यांनी लाईव्हवर मोनो केलं, लाईव्हपेक्षा ज्यांचं व्हिडिओवर मोनो झालं ना त्यांचे लॉ डॉलर लवकर जमा होतात. त्यांनी आडप झडप पिन एक म्हणतोय तो ॲडप पिन एक तो आडप पिन लवकर येतो, पटापट पेमेंट येतं. आणि लाईव्ह चोवीस तास लाईव्ह घेऊन आणि ते मग धड ते व्हिडिओ चालत नाही नंतर मोनो झाल्यावर. परत एखाद्या वेळेस ते काय काय धिंगाणा होतो काय माहीत, काही काहीचं मोनोटाईजच कॅन्सल होऊन जातं, कोणाचं काय होतं. माझे आहे चॅनल पण जस्ट टाईमपाससाठी फ्री लावते सॉंगचे. अच्छा, टाईमपाससाठी कशाला डाटा वेळ खर्च करायचा? कर नाही मग डायरेक्ट चॅनल मोनो होईपर्यंत काम करायचं त्याच्यावर. उगा टाईमपाससाठी कोणती गोष्ट करायची नाही, माहिती आहे का? तुम्ही टाईमपाससाठी स्वतःचा डाटा, स्वतःचं मोबाईलचं चार्जिंग, स्वतःचं वेळ वाया घालवतायत. डोकंदुखी नको ते मोनोचं वगैरे. <laughs> अरे ते मोनो होईपर्यंत टेन्शन राहतं, पण नंतर काय चांगलं कधी पे डॉलर वगैरे जमा होत असले का मग वाटतं बा आपण काहीतरी केलं तर मग आहे त्याचा फायदा, आहे की नाही? मग आता बी तर तुम्ही लाईव्हवर येऊन स्वतःचा वेळ वाया घालवतेत ना, आहे की नाही? बरोबर आहे का? <laughs> टाइमपाससाठी. मग टाइमपाससाठी नको करायला कोणती गोष्ट. टाइमपाससाठी कोणती गोष्ट करावं? एकदाच होते रोज. तुम्ही जर अ, तुमचं हाऊसवाईफ आहे दादा, फ्री वेळेत लावते असं स्प्रे. अच्छा. अहो मग यूट्यूबला न तुम्हाला सांगतो हाऊस वाईफच आहे.
नव्याण्णव टक्के हाऊस वाईफच आहे आणि लेडीजचे जास्त चॅनल आहे यूट्यूबवर भारतात. रेसिपीचे चॅनल तुम्ही पण बनवा ना एखादी अशी गाव गावरान पद्धतीने रेसिपी बनवायची. उगं ते स्टायलिश आणि स्टोयलिश रेसिपी रेसिपीने बनवायची. बारा बा घरचे मसाले आणि हे आणि ते. मस्त साधी सिंपल रेसिपीज चॅनल सुरू करायचं. लोकायला फॅशनेबल नाही आवडत. लोकाला गावरान ग्रामीण भागातलं किंवा घरगुती स्टाईल गोष्टी आवडायला लागल्या आता. जुन्या पद्धती आवडायला लागल्या लोकाला. लोकायला जुन्या पद्धती आवडायला लागल्यात. आहे की नाही? ते सिटीतलं तेच गाड्या घोड्या वातावरण हे गॅसवरचं आणि ते. हो, साधा सिंपल असतं जेवण माझं. <clears throat> मग करा सुरू रेसिपी सुरू. होऊन जाऊ द्या एकदाच राडा. एक रेसिपी टाकून बघा चॅनलवर. नाही खाऊन कंटाळले जाता लोक. हा नवीन नवीन खाऊन कंटाळलेत. तर त्यामुळं आपल्याच बनवायचं मस्त टाकायच्या. थोडं जरासं हे बनवायचं चवदार थंबनेल वगैरे टायटल. बर्गर पिझ्झा हां. आम्ही दादा झाला बाप्पा आला लाईव्हला. <laughs> आम्ही दादा सर स्वागत. बर्गर तू फेमस झालाय. येशूताई कसं काय बाबा फेमस कसं काय? येशूताई कुठे गेली होती वरच्या एक कमेंट केली आणि गायब. बर्गर पिझ्झा नाही आवडत कोणाला. अरे ते बर्गर आणि ते पिझ्झा तर मला उलटेच होते. ते उलट्या होते पिझ्झा ते सडेल सोडल काय काय करते त्यात ते चिकट घाण असं घाण. आम्ही दादा सर स्वागत झालं की जेवण वगैरे. तर त्यामुळं ना ते पिझ्झा नाही आवडत मला. ते पिझ्झा कसं ते असं ते राबल्यासारखं राहते ताणतंय ते आणि ते ना उलट्या होते. ते एकदा खाल्लं तर उलट्या झाल्या होत्या पिझ्झा. आमच्या तिकडे भेटतो पण मग तो काही एवढा चवदार नाही राहत. इश भाकरी भाजी मस्त आपलं हो. अहो ते काय करता जास्त मसाल्याचं गरमाट खाणं रिकामचोट काम आहे ते. जेवढं साधं सिंपल राहिल ना तेवढं भारी राहतं आयुष्यासाठी. उगं ते मोठेपणा हाकला दिंडायचा आणि उस्त्या करायच्या. तर इशुताई बोल ना. हॅलो इशुताई आहे का? हो हां मग करा सुरू आज बसून रेसिपी चॅनल. करो आज एक मे महाराष्ट्र आणि कामगार दिन आहे आज. महाराष्ट्र कामगार दिन आहे. करा सुरू शुभ मुहूर्तावर आज चॅनल एखादं. ऊन लागतंय राव इथं. बापरे काय ऊन लागून जळायला लागते. आम्ही दादा गावरान आंबे खायला येतात की. हाय गावरान आंबे. That is गावरान आंबा. मला नाही जमत दादा एडिटिंग वगैरे.
पण तू ऑफिसर आहेस, काम करणारा दिवस आहे, तू कशी काय सुट्टी घेणार? <laughs> अं, मी सांगतो ना कसं करायचं पूनमताई. मला नाही जमत दादा एडिटिंग वगैरे, तर मी सांगतो ना. व्ही एन ॲप घ्यायची, त्याच्यात मस्त एडिटिंग करायचं, टाकायचं. अरे यार, डिवाईस हॉट झाली. डिकचक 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 डिक. बरं बघू दादा. अरे ते झालं होतं. बरं बघू दादा. अरे ते झालं होतं. वस्त्या. बोला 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 बोला, आहे का कोण? हम्म, बोला. अरे ते डिवाईस हॉट झाली आणि सगळा धिंगाणा पांगला होता. बोला पुंडलिका वरदे. अजून काय काय लावायला आहे दादा शेतात? शेतात काहीच नाही बाबा अजून. उन्हाळा आहे, पाण्याचा पत्ता नाही. आता लावायची आहे याच्यात मिरची लावायची आहे. ह्या शेतात मिरची लावायची आहे. अं, पाच सहा तारखेला लावू, मिरची लावू. आता सध्या काय, आता काहीच नाही शेतात. नागटे ढेकळं नसते ढेकळं. कैऱ्या द्या पटकन. शीतलताई सहर्ष स्वागत. छान वाटलं बोलून दादा तुमच्याशी. धन्यवाद पूनमताई, thank you so much. तर अं, शीतलताई धन्यवाद, धन्यवाद शीतलताई. या या, आंबे खायला या, घ्या घ्या घ्या. गावरान आंबे मस्त चवदार चटकदार चटकदार आंबा, गावरान आंबा, चटकदार आंबा, गावरान आंबा, चटकदार आंबा. Thank you पूनमताई, धन्यवाद. करा सुरू करायचं असेल तर चॅनल छोटंसं. तर शीतलताई या या, पट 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 या आंबे खायला. कच्चे आंबे, कैरी आंबे, आंबट आंबा, गावरान आंबा का खारासाठी मस्त. तर विकायला बसली काय? <laughs> हा, ऐकायला बसलो शेतात डायरेक्ट लाईव्हवर, ऑनलाईन ऑनलाईन विकतोय, ऑनलाईन सोशल मीडियावर विकतोय. <laughs> तर शीतलताई तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. झालं का जेवण? झालं का जेवण बोला. मस्त आहे गावरान आंबा आपला. <laughs> मी गावाला आले खूप खाल्ल्या काय रे. हो का, बापरे. गावाकडच्या ठेवल्या का काही मग? शीतलताई गावाकडच्यांना ठेवल्या का काही? <laughs> सगळ्या खाल्ल्या. गावाकडच्या मध्ये आले म्हणून मग सगळे खाऊन गेले म्हणून. हे उपाशी गेले होते म्हणून बारा महिन्यापासून डायरेक्ट सगळे आंबे खाऊन आले. शिवाय देते बा गावाकडचे म्हणून सगळे आंबे खाऊन गेले म्हणून हे. आहे की नाही? मस्त आहे बाबा. गावरान आंबा भारी. जेवण करते आत्ताच लाईव्ह, आत्ताच लाईव्ह संपली. हो का? काय माहीत, मी आत्ता अकरा वाजता झोपलो. किती वाजता झोपलो तो? तर उठलो दीड वाजता आणि आलो शेतात. आता थोडं म्हणलं बघू, घेऊ दर्शक.
त्या अजय दादा बाय, येते परत नेक्स्ट टाईमला. ओके ताई, पूनम ताई, धन्यवाद धन्यवाद, thank you so much. धन्यवाद. करा सह काय आराम आता करा, उन्हाचे दिवस आहे. काळजी घ्या. ओके ओके, धन्यवाद. काळजी. जातो बाबा घरी आता, थोडं थांबून जेवण करतो, राहतो झोपून पुन्हा. आहे आहे हो का, आहे का? ओके ओके शीतलताई. म्हटलं का सगळे सगळे खाऊन आलेत. Welcome, thank you, काळजी घ्या, thank you, धन्यवाद पूनमताई. Bye bye. तर शीतलताई बोला, झालं का? गावाकडे का सुट्ट्या होत्या का शीतलताई? बोला शीतलताई, सुट्ट्या होत्या का गावाकडे जायला? झोप येऊ म्हणा एवढी झोपल्यावर. अरे बापरे. चला मी बी जातो घरी आता, मी बी राहतो झोपून.